आहे आपल्या बी आर क्लासेस यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत तर R R E P C O P bank अंतर्गत लिपिक पदाकरिता भरती सुरू झाली आहे. तर मित्रांनो, तीस पदासाठी नोकरीची उत्तम संधी आहे. R E C O bank भरती संदर्भातील R E P C O bank अंतर्गत ग्राहक सेवा सहयोगी किंवा लिपिक पदासाठी तीस रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. आहे अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. या भरतीच्या संदर्भातील पुढील सर्व अपडेट्स वेळेवर मिळवण्यासाठी महाभरतीची अधिकृत वेबसाईट आहे. तर नाहीतर आपल्या महा बी आर क्लासेस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू करा. तर मित्रांनो, वर नमूद केलेल्या केलेल्या पदासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध असले असल्या सूचना काळजीपूर्वक वाचल्यास पाहिजेत. अर्ज सादर करण्याचा सविस्तर सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अर्ज करण्याची तारीख दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि अर्ज भरण्याची शेवटची तारीख आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. अधिक माहितीकरिता कृपया दिलेला पी डी एफ एक्झाम जाहिरात वाचा. आणि मित्रांनो, भरतीशी संद संबंधित अधिक अधिक माहितीसाठी तुम्ही ही सरकारी नोकरी अधिसूचना पाहू शकता. कृपया ही रोजगार बातमी माहिती तुमच्या मित्रास शेअर करा आणि त्यांना सरकारी नोकऱ्या मिळवण्यास मदत करा. आणि इतर सरकारी नोकऱ्याची मोफत जॉब्स अलर्ट मराठीमध्ये मराठीसाठी रोज महाभरती इन डॉटला भेट द्या. तर मित्रांनो, असंच व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आपला बी महा बी आर क्लासेस यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला.